दहावी पुरवणी परीक्षेसंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे जून जुलै 2025मध्ये पुरवणी परीक्षेचं आयोजन करण्यात आले. त्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया 15 मे पासून सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना नियमित शुल्कासह 24 मे पर्यंत तर विलंब शुल्कासह 29 मे पर्यंत अर्ज करता येणार आहे. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी, खाजगी विद्यार्थी, श्रेणी सुधारण्यास इच्छुक असलेले विद्यार्थी, तुरळक विषय घेऊन परीक्षा देणारे विद्यार्थी, ITIचे विद्यार्थी यांना अर्ज भरता येणार आहे. ऑनलाईन अर्ज भरताना फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेतील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्यांची त्या परीक्षेतील माहिती अर्जात ऑनलाईन घेता येईल. श्रेणी सुधार विद्यार्थ्यांना जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026 अशा तीन लगतच्या संधी उपलब्ध राहतील. त्याचबरोबर नियमित आणि विलंब शुल्काने अर्ज भरण्याच्या तारखांना मुदतवाढ देण्यात येणार नाही, असं राज्य मंडळामार्फत स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान या परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्क्रीनवर दिलेल्या या अधिकृत वेबसाईटवर जाऊन भरावा.